कोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आज भोसे येथील मतदान केंद्रावरती दोन गटात जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीचे मुख्य कारण म्हणजे मतदार यंत्रातून न येणारा आवाज. यामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून मशीनमधील तांत्रिक बिघाड झाला होता तो दुरुस्त केला आणि नंतर या संपूर्ण वादावरती पडदा पडला आहे. साधारणतः एक तासापूर्वी ही घटना घडली आहे.